सध्या सणोत्सवाचे दिवस सुरू असून या कालावधीत देवाला प्रसाद म्हणून अर्पण करण्यासोबतच उपवासात सेवन करण्यासाठी फळांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे सध्या फळांना मागणी वाढली असून आवक ही मर्यादित असल्यामुळे सफरचंद, डाळिंब, पिअरसह इतर फळांच्या किमती 200 रुपये किलोवर पोहोचल्या असून सर्वसाधारण आकाराची केळी ही 40 तर काहीशी मोठ्या आकाराची केळी ही 50 रुपये डझन भावाने मिळत आहे. त्यामुळे साहजिकच ग्राहकांच्या खिशाला चटके बसत असून खरेदीवर मर्यादा आल्या आहेत. ग्राहक वर्ग आपल्या खिशाचा अंदाज घेऊन फळांची खरेदी करत असल्याचं चित्र अमरावती बाजारपेठेत दिसून येत आहे. मोसंबी हे स्थानिक पीक असलं तरी हा मोसंबी पिकण्याचा मोसम नाही, त्यामुळे तोही बाहेरूनच येते. त्यामुळे मोसंबीचे दर इतर फळांच्या तुलनेत काहीसे कमी असले तरी 120 ते 150 रुपये किलो दराने मिळत आहे. एकूणच काय तर आरोग्यदायी फळे खाणेही आता सोपे राहिले नसल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्यांमध्ये उमटत आहेत. एव्हाना सर्वच प्रकारची फळे कमी जास्त प्रमाणात मिळतात. ड्रॅगन फ्रुट्सचे विक्रेते शहरात सर्वत्र आढळत आहेत. एक ड्रॅगन फ्रूट हे 70 ते 80 रुपये दराने मिळतं. यासोबतच किवीही एका पॅकमध्ये तीनच येतात, परंतु त्यांचाही दर हा 175 रुपये आहे. पावसाळ्यात डाळिंबही राज्याच्या काही भागासह बहुतेक परराज्यातून येतात. त्यामुळे डाळिंब ही 200 ते 220 रुपये दराने, सफरचंद हे तर देशाच्या उत्तरेकडील भागातून शहरात येते. त्यामुळे विविध प्रकारचे सफरचंद हे चव, आकार, गुणवत्तेनुसार 200 रुपयापासून तर 350 रुपये किलो भावाने चिल्लर बाजारात विकले जात आहेत. एवढेच नव्हे तर पावसाळ्याच्याच कालावधीत पियर ही 220 रुपये किलो दराने मिळत आहे. सध्या विविध प्रकारचे सफरचंद बाजारात उपलब्ध असले तरी त्यांची किंमत बघता ते सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर आहेत. केळीचे उत्पादन जिल्ह्याच्या काही भागात होत असले तरी ते टिकवणे, पिकवणे ही काही साधी बाब नसल्याने त्यांचेही दर 30 रुपये डझनावरून 40 ते 50 रुपये डझनावर गेले आहेत. त्यामुळे फळे खावीत की नाही याचाही विचार सर्वसामान्यांना आता करावा लागतोय. सफरचंद, डाळिंब, आलुबुखार परराज्यातून येतात, त्यामुळे भाव जास्त असल्याची चर्चा ग्राहक व विक्रेत्यांमध्ये दिसून येत आहे. मागणी जास्त, आवक कमी असल्यामुळे सध्या फळांचे भाव तेजीत आहेत. सफरचंद, डाळिंब, आलुबुखार, पियर ही फळे परराज्यातून आपल्याकडे येतात, त्यामुळे त्यांचा वाहतुकीचाही खर्च वाढतो. तसेच ते टिकवण्यासाठी उपाय करावे लागतात. त्यामुळे सध्या या फळांचे दर 200 रुपये किलोवर आहेत. Bureau report, RCN news.